नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओमध्ये आपण संक्षिप्त भागवत ग्रंथाविषयी माहिती जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. संक्षिप्त भागवत हा असा ग्रंथ आहे ज्याचे वाचन केल्याने आपले प्रखर पितृदोष देखील निघून जातात. यासाठी कोणकोणते उपाय आहेत, सेवा आहेत, हे आज आपण बघणार आहोत. श्री स्वामी समर्थ परमपूज्य श्री गुरुमाऊलींनी त्यांच्या ईश्वरीय वाणीमधून केलेल्या अमृततुल्य हितगुजामधून व त्यांच्या दैवी लेखणीतून निर्मित ज्ञानदान या ग्रंथामधून वेचलेले हे सारांशरूपी शब्दामृत आहेत. आपल्या जीवनामध्ये येणाऱ्या प्रत्येक अडचणींचे, प्रश्नांचे, संकटांचे तसेच दुर्धर समस्यांचे मूळ म्हणजे आपल्याला असणारा प्रखर पितृदोष होय. दीर्घायुरायोग्य पूर्ण आयुष्य, यश, बल, कीर्ती, तेज, धन, पुत्र, संसार सुख, मानसन्मान व हाती घेतलेल्या सर्व कार्यात यश इत्यादी सर्व गोष्टी केवळ पितर म्हणजेच आपल्या पितृकृपेनेच होत असतात. गत 42 पिढ्यातील सर्व पितरांची कृपा प्राप्तीकरता केल्या जाणाऱ्या मोजक्या प्रभावी व त्वरित फलदायी सेवांपैकी एक सेवा म्हणजे श्री भगवान श्रीकृष्ण यांचे जीवनचरित्र असलेला ग्रंथ श्री भागवत महापुराण ग्रंथाचे वाचन, मनन, चिंतन व पठण होय, असे श्री स्वामी समर्थ श्री गुरु माऊली आपणास हितगुजामधून नेहमी सांगत असतात. आपल्या कुलाचे मुख्य रक्षक म्हणजे आपले पूर्वज म्हणजेच आपले पितर. त्यांच्या कृपेने सर्व सांसारिक सुखांचा लाभ होतो. पितरांच्या कृपेशिवाय आपली कुलस्वामिनी देवी व कुलदैवतसुद्धा आशीर्वाद देऊ शकत नाहीत, त्यात अडथळे येतात. म्हणूनच दररोज आंघोळ झाल्यानंतर सर्वप्रथम पितर सेवा, नंतर कुलदेवी, नंतर कुलदैवत सेवा व शेवटी आपले इष्टदैवत म्हणजेच परब्रह्म भगवान श्री स्वामी समर्थ महाराजांची सेवा असा भारतीय धर्मशास्त्रानुसार सेवेचा शास्त्रोक्त क्रम आहे. आता आपण बघणार आहोत की आषाढी एकादशीच्या दिवशी कोणकोणत्या सेवा करायच्या आहेत. तर एक आहे विष्णू सहस्रनाम स्तोत्र एकादशीची सेवा म्हणून अवश्य पठण करावे. एकादशी सेवा म्हणून पितृदोष निरसन व्हावे म्हणून 700 श्लोकी श्रीमद भागवत या ग्रंथाचे एक पारायण अवश्य करावे. पितरांना मुक्ती मिळण्यासाठी श्री सुलभ भागवत ग्रंथ पारायण करताना ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचे सपुट किंवा पल्लव लावून पारायण केल्यास जन्मजन्मांतरीचे दोष नाहीसे होतात.
तसेच पितरांचे आशीर्वाद मिळून हाती घेतलेल्या सर्व कार्यामध्ये आपल्याला यश मिळत असते. दर महिन्याच्या प्रत्येक एकादशीला संक्षिप्त भागवत वाचन आणि जोडीला पंचमहायज्ञ असू द्या. तुम्हाला नारायण नागबली तथा मातृगयासारखे विधी करण्याची देखील आवश्यकता या संक्षिप्त भागवतामुळे आपल्याला भासणार नाही. स्त्रियांचे सासर आणि माहेर अशा दोन्ही घराण्यांचे दोष घालवण्याचे सामर्थ्य फक्त आणि फक्त भागवत ग्रंथामध्ये आहे. एकादशी दिवशी प्रत्येकाने दिवसभरात श्री पांडुरंग मंत्र किमान एक माळ जप करावा. आता हा पांडुरंग मंत्र कोणता आहे ते आपण बघूया. श्री वत्स धारयन वक्षे मुक्तामाला षडाक्षर हा पांडुरंगाचा मंत्र आहे. तर आज आपण ज्या सेवा केल्या बघितल्या त्या सर्व आपण एकादशीच्या दिवशी करायच्या आहेत. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ जर आवडला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. सर्वांना श्री स्वामी समर्थ.